घटना घडली तर चार्ज दिलं होतं का?
होय.
ओतूरला नव्हतं काय? आपल्या या आळेफाट्याला नव्हतं?
आळेफाट्याची काळवाडी ती आळेफाट्या हद्दीमध्ये येते.
अच्छा.
ते आपल्या हद्दीत येते. PMP under Otur.
आता जो गुन्हा दाखल आहे ते यांच्या घटनेवरून आहे.
हां, ह्यांच्याबरोबर.
पण गुन्हा दाखल झाला 17 तारखेला.
कसं झालं, 10 तारखेची घटना आहे ती.
हां.
त्यांनी आपल्याला पत्र दिलं तक्रार अर्ज 14 तारखेला.
हां.
आणि त्यांनी उशीर देण्याचं कारण त्यांनी काय सांगितलं सर, आम्ही सुरुवातीला मग असं जनतेचा रोष जास्त आहे बाबा आणि त्यांना ते बिबट वगैरे पकडायचे होते, म्हणून म्हणले आम्ही तक्रार देणार नव्हतो. पण मुलीला जास्त सिरियस झाल्यामुळं म्हणजे आम्हाला नाईलाजाने तक्रार द्यावी लागली, असं म्हणणं त्यांचं.
मग यांची ट्रीटमेंट चालू झाली ते डॉक्टरकडं तुम्ही तपासणी केली? नाही.
हो, म्हणजे 15ला हे ओतूरला शासकीय रुग्णालयात गेले होते.
हां.
त्यांना परत रेफर केलं मंचरला शासकीय रुग्णालयात आणि त्यांनी परत रेफर केलं पुण्याला.
हां.
त्यांनी खाजगी रुग्णालयात पुण्याला बी ट्रीटमेंट घेतलेली आहे. सगळे पेपर आता आपण घेतो त्यांच्या ऑफिसकडून कार्य हे करून पत्रव्यवहार करून.
हां.
पण त्यांच्या व्हॉट्सअपवर पेपर आले म्हणजे बरेचसे आमच्याकडे ऑन पेपर आपण सगळे देतो.
हं.
फॉरेस्टला सुरुवातीला फॉरेस्ट लोक त्यांना काय वाटलं की रिकवर होईल महिला, म्हणून त्यांनी तक्रार दिली नव्हती, पण रिकवर झाली त्यामुळं.
हं.
तुमच्या कसे म्हणजे तुमचं वर्णन काय होतं, कसं झालं होतं, घटनाक्रम कसा सगळा?
ती सकाळ सकाळ झाली ती घटना. त्यावेळेस आम्ही तिथे गेलो नव्हतो. आमचे PSI Patil आणि स्टाफ गेला होता तिकडं. आम्ही सुरुवातीला हे गेले ना नंतर. आणि मग त्याच वेळेस ह्यांचं जी घटना घडली का नाही, त्याच्या वेळेस ते फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत आपले सातपुते, त्यांना बी लोक आतमध्ये झाले. त्यांना सुद्धा स्टाफ बाहेर काढत होता. त्यांना जर बाहेर काढलं नसतं का नाही, त्यांना सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम होतो.
सातपुते.
हां, 100%
आणि मग ह्या कशा सापडल्या एकटे?
ती त्यांना बाहेर काढताना तो परत तिकडं आपल्या स्टाफचं आणि कर्मचारी थोडं दुर्लक्ष झालं. त्यावेळेस तिकडं एकट्या सापडल्या गर्दीमध्ये.
ह्या
हां, आणि जनते
त्यावेळी तिथे कोण कोण होतं राजकीय?
राजकीय त्यावेळेस तर कोण नव्हतं राजकीय सकाळी, कारण त्यावेळेस मी इथं गेलेलो नव्हतो. आम्ही नंतर गेलो. आमच्या इथे त्यावेळेस पहिले आमचे PSI Patil साहेब आणि आमचा स्टाफ होता इथं आमचा. हे अगदी म्हणजे सुरुवातीच्या स्टेज झालं, प्रायमरी स्टेजमध्ये.
नाही, कसं आहे आता हे इतकी दिवसानंतर सुद्धा बोलता येत नाही, ते गंभीर गोष्ट आहे. कुठं वरिष्ठांना आपण कळवायला पाहिजे होती ना.
ते झालं, ते फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी मिटिंग घेऊनच त्यांनी मग ते मिटिंग आणि तेच निर्णय घेतला, आता FIR व्हायला पाहिजे. सुरुवातीला त्यांना वाटलं की रिकवर होईल ती.
ते पण पाठवलं कसं महिलेला पुढे पाठवलं कसं सातपुतेंनी?
नाही, त्यांच्या महिला होत्या ना त्या सगळ्या बाकीच्या महिला होत्या.
किती महिला होत्या?
अजून पण होत्या त्यांच्यासोबत स्टाफमध्ये.
नाही, जेव्हा एखादी अशी घटना घडते, सलग पाचवा तो हे होता, बरोबर आहे?
हो हो.
येत्या 4 दिवसात 5 घटना जेव्हा घडतात, एका महिन्यात 5 घटना घडतात, अशा ठिकाणी महिलांना पाठवणं धोकादायक आहे असं वाटलं नाही का त्या अधिकाऱ्यांना?
आता हे अधिकाऱ्यांचं यांना तर ऑर्डरच होत्या फक्त जमवायच्या.
तर माझ्याकडे पण हिच्यासारखीच चुणचुणीत मुलगी आहे, पण तिला सगळेजण मदत करतात. रान पेटलं, काही झालं तर आमचे वनसमितीसारखी धावून जाते.
अहो ताई, तुमच्याच बीटात आहे, तुमच्याच याने चालू होतं सगळं,
आणि ती
सावरगाव ना.
सावरगाव बीटामध्येच आहे.
मग विचारा बरं, आमच्याकडे सगळे लोक धावून जाणार आहेत मदत.
हो. नाही, म्हणून तर इकडं आता हे त्या दिवशी इकडं बोलवलं होतं स्टाफसाठी.
आता यांना डॉक्टरांनी काय सांगितलं आहे? प्रॉब्लेम
एक वेळ लागेल म्हटलं स्वरयंत्राला, व्यायाम करायला सांगितलं आहे, म्हणजे ओंकार वगैरे लावून.
व्यायाम काय करायचं बघ, असं आ ओ हे करतात का मग?
हां, ते ते आणि हां, योगाचे प्रकार सांगितले त्यांनी काही. आणि जेवण आत्ता 2 दिवसापासून जायला लागले, त्याच्या आधी फक्त लिक्विडच होतं.
जेवणाला काय अडचण नाही ना?
सूज होती ना कशाला, स्वरयंत्राला सूज आली होती. तर मग त्या, हां, ते म्हटले का याचे पुण्याचे डॉक्टर म्हटले की स्वरयंत्राची ज्यावेळेस सूज कमी होईल त्यावेळेस मग गिळता येईल.
कवर होईल म्हटले ना?
तर आता 2 दिवसापासून जायला लागलं जेवण, बोलता येत नाही अजून. त्यांनी एका सायक्रेटिस्ट हे केला होता, रेफर केला होता की बाबा यांना पण दाखवून घ्या, कदाचित सदमा बसू शकतो, ते बंद झालं होतं ते श्वास वगैरे त्याच्यामुळे. म्हणजे त्यांची त्यांची पण ट्रीटमेंट चालू आहे.
म्हणजे पिंपळवंडीच्या दवाखान्यात ॲडमिट होते ते ह्याच ना?
हो.
हे लावलेलं.
हो.
कोणत्या हॉस्पिटलला?
काकडेंच्या इथे इमर्जन्सीला त्यांच्या इथे नेलं होतं त्यांनी.
नाव आहे?
ऑक्सिजन लेवल खाली आली होती म्हटलं त्यावेळेस. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण देशपांडेंना दाखवलं, ते सूजच कमी झाली नव्हती स्वरयंत्राची. तर ते म्हटले ENT स्पेशलिस्टला दाखवा. सरकारी दवाखान्यात हे केलं तर त्यांनी पण मंचरचं दिलं. तिथं CT scan वगैरे केलं, सोनोग्राफी केली, CT scan केलं. ते म्हटले का तुम्ही पुण्यातच दाखवा म्हणून.
मंचरला किती वेळ होता?
मंचरला आम्ही संध्याकाळ दिवसभर होतो तिथे. पहिल्यांदा सोनोग्राफी केली, तर त्या डॉक्टरांनी नंतर CT scan सांगितलं गळ्याचं.
कोण होतं डॉक्टर?
होय ग, माझ्या इथे केलंस ना?
ते जाधव म्हणून होते, त्यांनी नंतर CT नेकची सांगितली होती. त्यांना पहिल्यांदा सोनोग्राफी केली तिथं.
त्यांचे सर्व्हिसचं किती वय आहे, किती वर्ष?
किती वर्ष? 9.
9. हा प्रकार झाला त्यावेळेस तिथं म्हणजे महिलांनी केलं का पुरुष होते, कोण होते?
काय झालं होतं? महिलांनीच गाव होतं.
हां,
किती महिला होत्या? बऱ्याच होत्या. हा मॉब असेल ना?
अहो, आम्ही गेलो त्यावेळेस बराच मोठं 500-700 लोक होते आम्ही गेलो.
पण माझ्या आधी तर सातपुते पण निघून गेले होते.
त्या नव्हत्या.
नाही, तुमच्या
नाही,
हे हॉस्पिटलमध्ये.
वेळेस नव्हतं. त्यावेळेस आणलं होतं इकडं, तुम्ही आला त्यावेळेस
तेव्हा यांना घेऊन
कुठे आणलं होतं?
हॉस्पिटलला आणलं होतं.
आले होते दवाखान्यात.
त्यांच्याच गाडीत टाकून नेलं. आम्हाला फोन आला तर म्हटलं आमच्याच गाडीत पिंपळवंडीला नेलं होतं त्यांनी त्यावेळेस.
सरकारी अधिकारी वगैरे?
प्रश्न असा होता की दादा सलग घटना चालू होत्या आणि त्यांनी 48 तासाचा आपल्याला वास्तविक पिरियड दिला होता.
त्यांचे सरकारी. हां हां.
तो मुलगा गेला तेव्हा त्यांनी कमिटमेंट केली होती की 48 तासात आम्ही सगळं व्यवस्थित करू. म्हटलं बघा दुसरं काही घडता कामा नये, कारण उद्रेक कधी थांबवता येतो हे थांबलं पाहिजे, तुम्ही प्रयत्नशील आहात. पण अशी एवढी जबाबदारी घेऊन लोकांसमोर, पब्लिकसमोर त्यांनी सांगून जेव्हा घटना घडते त्यावेळी लेडीज पुढे पाठवायलाच नव्हतं पाहिजे, कारण तिथलं वातावरण तर ते बिघडणार हे धरूनच चालायला पाहिजे होतं. कारण त्यांना पिंपळवंडीतूनच आपण कसं काढलं आपल्याला माहिती आहे सातपुत्यांना.
त्यावेळेस
त्यावेळी सुद्धा लोकांचा आक्रोश मीच थांबवला ना. ते 2-4 पुढे यायचे तेव्हा मी त्यांना काय म्हटलं, तुम्हीच करा मग आम्ही जातो, बरोबर आहे ना.
म्हणजे त्यावेळी महिलांना असं काढणं बरोबर नाही.
आता पोलीस कंप्लेंटमध्ये फिर्यादी ह्या नाहीत ना?
नाही, यांना बोलताच येत नव्हतं ना. त्या अश्विनी राऊत म्हणून मॅडम आहेत, हां, त्यांनी दिले होते त्यावेळेस.
दुसरे वनमजूर आहेत.
आम्ही ते ज्यावेळेस करत होते त्यावेळेस आम्ही पुण्यात होतो.
बोलण्याला
बोलायला त्रास होतो आणि उजव्या बाजूला बघितलं ना का मग दुखतं.
कळ लागत असं.
सूज आहे ना अजून, ती सूज दिसती ना.
सूज आहे ना तिला.
दवाखान्यातनं घरी कधी आणले?
दवाखान्यातून पुण्यावरून लगेच आलो दुसऱ्या दिवशी आम्ही.
हां,
ते म्हटले ते याचं नाही काही, घशाचा व्यायामाची गरज आहे, आवाज कंठ फुटण्यासारखा.
आता घरी किती दिवसापासून आहे?
असं
घरी आता हां 2-4-5 दिवस झाले असतील.
जास्त.
म्हणजे आता पुण्याला वगैरे नाही?
नाही नाही, पुण्याला नेलं होतं, पुण्यावरून घरीच आणलं.
औषधं काही नाही.
दिले त्यांनी 25 दिवसाची औषध दिले. 25 दिवसांनी परत एकदा दाखवा म्हटलं. आणि ते खेडलाच येतात, कौस्तुभ म्हणून, कौस्तुभ कहाणी म्हणून आहे, ते खेडला येतात.
हो हो.
ते म्हटले की खेडला मला मध्ये आधी जर तुम्हाला वाटलं तर खेडला दाखवा म्हणून.
आल्यानंतर असं त्रास परत जास्त असं काही नाही आहेच.
गिळायला बोलायला त्रासच होत होता. आत्ता काल परवापासून डाळ भात जायला लागला, नाही तर नारळ पाणी वगैरे असंच चालू होतं. गिळलं तरी दुखतंय असं म्हणायचे. आत्ता सूज कमी झाली 2 दिवसापासून, नाही तर हे सुजलेलंच होतं पूर्ण.
आणि किती महिलांनी दाबलं वगैरे असं काय?
नाही असं नाही काय, आता मॉबमध्ये काय कळणार आहे तरी. ते वर्दीवर असल्यामुळे तिथे रिप्लाय नाही ना काय होत.
पण पर्टिक्युलर यांनाच बाबा यांचंच असं हे करण्याचं काय असू शकतं की भाई बाबा कोणाला क्रॉस जात होत्या का काय का काय ना?
नाही, ते व्हिडिओ दिसतंय सरळ, क्रॉस वगैरे काय नव्हतं असं काही.
हां,
आहे का व्हिडिओ? आहे तुमच्याकडं
मॉबमध्ये दिसतंय तिथे.
हे घे.
व्हिडिओ? आहे तुमच्याकडं?
व्हिडिओ, ऑनलाईन व्हिडिओ टाकलेले आहेत ना, ते तुमच्याच व्हिडिओ आहे. परत अजून A1,
नाही नाही, यांचं हे केलेलं नाही.
नाही नाही,
हा तोच व्हिडिओ नाही आहे फक्त,
हा,
हां, ते
बाकी सगळे.
मग तेच आम्ही म्हणत होतो त्यांना
पत्ते झालेले
तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे.
की तुम्ही,
होता आधी तो व्हिडिओ ज्यावेळेस हे करत होतो.
नाही, पण तो कुणी टाकला होता?
नाही सांगता यायचा आम्हाला, पण तो व्हिडिओ आला होता.
कुठल्याही चॅनलला व्हिडिओ तर नव्हता. मी सुद्धा साहेबांशी बोललो, बा तो व्हिडिओ कुठे आहे म्हणून.
हा मी पण मागते.
ते म्हणले पोलिसांना दिला आहे. तुमच्या का आलाय ना?
मला ते बाकी त्यांनी व्हिडिओ फोटो दिले ते, पण त्यातमध्ये ते नेमकं त्यांचं म्हणणं हा शॉर्ट नाही, कसं आहे त्यांचं म्हणणं, त्यावेळेस पब्लिक खूप रोष होता पब्लिकचा
हा शॉट नाहीच आहे.
हो,
आणि मोबाईल काढला, व्हिडिओ काढला तरी पब्लिक, हां, म्हणजे मोबाईल काढला डेरिंगच कोणी केलं ना त्यावेळेस.
दाबत होता.
नाही, पण सर यांना असं हे केलं ना, असं कुठला व्हिडिओ नाही.
सुरुवातीला डेरिंग ज्यांनी मोबाईल काढला ना त्याला म्हणजे डेरिंगच होत नाही मोबाईल शूटिंग करायची पब्लिकच्या पुढं.
सातपुते साहेब म्हणले तुमच्याकडे व्हिडिओ दिला आहे.
त्यांनी जे आहेत ना व्हिडिओ फोटो वगैरे त्यातमध्ये पब्लिक एकत्र आलेलं, म्हणजे अर्थ आणताना दिसतंय बोलताना बघा नाही का, ह्यांना मारा वगैरे ते जे आहे सगळं त्याच्यामध्ये.
नाही, मी स्वतः DYSP म्हटलं की जर मी याच्या आधी असं काही घडलं असेल तर त्याचा व्हिडिओ काढा, नाहीतर तुम्ही जर केसेस दाखल कराल तर आणखीन वेगळा मेसेज जाईल आणि लोक जनतेमध्ये आक्रोश होईल.
ह्याच्यात आहे का?
त्यामुळे तो व्हिडिओ तरी तुम्ही दाखवा, तो आम्हाला आत्तापर्यंत आला नाही.
तिथे दिसतीये ती लाल टी शर्ट आहे ना, त्यात होती ती. त्याच्यानंतर हा व्हिडिओ कट झालेला आहे.
एक मिनिट दाखव.
हं.
लाल हे आहे ना, इथे ती आहे आणि ह्या दोघांच्या हाताखालून ओढलं आहे आणि त्याच्यानंतर व्हिडिओ कट झालेला आहे.
हं,
इथे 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 लाल टी शर्टमध्ये, हां, इथून या बायांनी हात ओढला आहे, ते कळतं हात ओढते म्हणून इथे, आणि त्याच्यानंतर बंद होते व्हिडिओ.
हं.
हा व्हिडिओ कोणाकडे आहे?
शिवनेरी एक्सप्रेसवरती
बरं ठीक आहे. गणेश पोटे.
इथून पुढे बंद होऊन जातं ते.
रामदास सांगळे. पहिले मी यांना बोलून घेतलं होतं, अतुल का अमोलला, सातपुतेंना.
सातपुते.
काल तर लांडवडीला बोलून घेतलं, चव्हाण, सातपुते आणि सगळे. ते सांगत होते त्यांच्याकडे कोणी आलं नाही, म्हणून म्हटलं आज जाऊन बघावं काय ते.
नाही, कोणी आलेलंच नाही तसं असं त्या हेतूने.
मला कळाल्यानंतर म्हटलं आज जाऊन बघूया. सगळ्या नुसती एकच बाजू बघून उपयोग नाही ना.
साहेब, आता आम्ही पण तांबेच आहे, असं नाही की बाबा लांबून कुठून तरी आलेलो आहे, पण आम्ही पण तिला त्यावेळेस सांगितलं की वर्दीवर असेल त्यावेळेस संयम राखणं गरजेचं आहे, आणि तिने पण त्याप्रमाणेच केलं की हा बाबा वर्दीवरती आपण तर नाही आपला हे झालं पाहिजे, नाहीतर मग असं नाही की बाबा आम्हाला काही बोलता येत नाही किंवा काय, आम्ही पण मतदार आपलेच आहेत,
हो, माहिती आहे ना मला. हो, बरोबर आहे ना.
पण याला वेगळं वळण नाही लागलं पाहिजे. ह्या हेतूने आम्ही शांत आहे की नको बाबा आपण काहीतरी बोलणार आणि परत वेगळं काहीतरी वळण लागणार, असं नाही झालं पाहिजे.
ते नाही विषय तो नाही हो. कामावर ते सरकारी काम करणार, ते काय घरचं काम थोडी त्यांचं.
हां, मग आम्ही पण तेच म्हटलं की झालेला विषय हा आमचा पर्सनल वाद नव्हता त्यांच्याशी काही, की आम्ही ते आमचं काही भांडण होतं.
मग
नाही, मी तर भाऊ असं म्हणेल की त्यावेळी त्यांनी महिलांना पुढं करणं हा त्यांचा दोषच आहे खात्याचा. कारण जर एवढं वातावरण
नाही नाही, ते काय सगळेच बरेच अधिकारी आहेत त्याच्यात.
हो, भरपूर.
नाही, पण त्या महिला अधिकाऱ्यांना पुढे करा, प्रशासनाने तसं पुढे
त्या दिवशी जास्त महिलाच होत्या त्या.
ताई, काय झालं या व्हिडिओमध्ये एकट्या ह्या नाही आहेत, बरेच अधिकारी आहेत.
हो, कारण ती बाई गेली ना.
हा, त्यांचे बाकीचे कर्मचारी आहेत ना सगळे.
हो, त्यावेळेस काय झालं, यांना ज्यावेळेस ओढलं ना त्यावेळेस सातपुते सर तिकडे आले होते ना, तर अर्धा स्टाफ तिकडे गेलेला होता आणि अर्धा लोकांमध्ये होता.
आता हे कामावर रुजू झाले, त्याच्या अगोदर आजारी होत्या, तेव्हा आजारांना काय होतं?
हां, टायफॉइड झालेला होता.
अच्छा अच्छा.
आम्हाला ते पण कळलं का बाबा लोकांचं म्हणणं आलं का त्या आधीच आजारी होत्या त्याच्यामुळे चक्कर आली आहे, टायफॉइडमध्ये घशाला तर काही होत नाही. आणि 2 दिवस झाले ते रुजू पण झाले होते आणि त्यानंतर त्यांना बोलवलं इकडे की बाबा इकडे गरज आहे, इकडे या म्हणून.
हो.
त्यांचं बीट सावरगाव आहे तिकडे जुन्नरच्या वरती.
काही अडचण तर मला सांगा.
त्यामुळे यापुढे कुठेही घटना घडली ना तर मी माझी मुलगी म्हणून सांगेन की आपण मागे राहिलं पाहिजे, कारण आम्ही आहोत ना 24 तास. आम्ही रात्रीचं आग लागले तरी म्हणायचं की आम्ही जातो डोंगरावर.
ताई, हे हे तुम्ही तो व्हिडिओ
अहो ताई, तुमचाच नंबर सेव्ह आहे तिच्याकडे, ती एवढंच सांगते आम्हाला, म्हणजे आम्ही इथे आहेत, ती तिथे आहे एकटी, तरी पण सांगते नाही बाबा मला काही गरज वाटली तर ताई आहे तिथं, फोन करा, अर्ध्या रात्री येणार आहेत म्हणून.
हां, मग म्हणजे ती भूमिका धरून अशा ठिकाणी त्यांनी पुढे येणं गरजेचं होतं.
त्यामुळे त्या बीटात आम्ही
पण असं महिलांना त्या ठिकाणी खरं त्यावेळेला तो प्रसंग माझ्या डोळ्यापुढे, मी तिथून तिथे पोहोचेपर्यंत 125 फोन झाले असतील, 125 फोन.
म्हणजे मी बाथरूममध्ये गेलेली, बाहेर येईपर्यंत तयारी होती, पोचेपर्यंत एवढे फोन झालेले की मला वाटलं होतं की नेमकं असं इतकं काय तिथे एवढं घडलं असेल. म्हटलं अरे दुसरे लोक आले असेल, मला येऊ द्या.
काय होतं, एक बाजू जाते.
तो समाज ज्यावेळी तयारी तेव्हा ताईवर सुद्धा आक्रोशित झाला.
हो.
हो, त्या महिला ताई.
ताईवर ताईचाच हात धरला नव्हता ताई, तुम्ही चला, ताईचा हात जसं इथं ओढला ना,
आमचं म्हणणं काय आमचं,
मला ओढून तिकडे घेऊन चालले होते
ताईंचा ओढलाय हात तिने. तो सुद्धा व्हिडिओ कोणाकडे तरी असेल.
नाही, कसं आहे,
की आमचं ते बाई मेली ती बघायला चला तिकडे पहिलं, असं ओढत होते ते. तर ते जर आमच्यावर हे करू शकतात तर म्हणजे त्यावेळेस.
नाही, विषय असा आहे, 2 दिवस झाले मीडियामध्ये एकच बाजू जाते
हो,
हो दादा, आमचं तेच म्हणणं आहे की एकाच बाजूने ओढलं,
आणि ते मला जरा खटकलं की असं कोणी असं खोटे बतावणी करू शकत नाही. म्हणून मी रात्री, काल मी आलो होतो कलकत्त्याला, काल दुपारच्या फ्लाईटनं आलो संध्याकाळी 6 वाजता, 7 वाजता मी सगळ्या स्टाफला बोलवून घेतलं होतं बंगल्यावर माझ्या, हे सगळी माहिती काढली आणि मग मी आज इथं आलो.
एकच बाजू मांडली जाते, एकच बाजू मांडली जाते याच्या मीडियामध्ये पण आणि सगळीकडे पण दाखवलं जातं.
हो,
आणि ही बनाव करण्याजोगती गोष्ट पण नाही आहे की बाबा हा आम्हाला त्यातून काही सिंपती घ्यायची आहे किंवा काय ते.
कशाला बनव, कशाला करेल कोणी, याच्यातून काय काय मिळणार काय हिला?
हां,
व्यक्तिगत पातळीवर काय बनवलं तिथे काय ते.
ह्या लवकर बऱ्या होतील. आपण सगळ्यातनं मार्ग काढू. शेवटी तर सगळं आपण शेतकरी, सगळे शेतकरी आहोत.
काढलाच पाहिजे.
आणि सद्यस्थितीमध्ये तिला ऑफिसला ठेवायला सांगू, थोडं रिलीफ झाला पाहिजे.
चल, काळजी घ्या. ते तिला सध्या आता राहू द्या महिनाभर घरी, काय नाही.
इथं लावायचंच नाही.
15 मिनिटांनी.
चल चल.
बाई काळजी घ्या. हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.